का जायचंय आणि कोणी पाठवायचंय हे दोनच वाक्य मी बोलणार आहे. मला लोकसभेत का जायचंय, का जायचंय सांगा, का जायचंय? माझ्यासाठी जायचंय का? कुणासाठी जायचंय? अरे काय 75 वर्ष लागले, 78% रेल्वेचं काम आम्ही 2 टर्म मध्ये पूर्ण केलंय. सौंदर्य सर, मी जन्मल्यापासून तुम्ही त्या रेल्वेच्या समितीत होते, पण आता ते काम पूर्णत्वाला आलंय. मला दिल्लीला जायचंय याचं पहिलं कारण मला जिंकायचंच आहे आणि मी जिंकणारच आहे. पण या परळी मतदारसंघातून 2009 पेक्षा जास्त नाही, दुप्पट तिप्पट लीड आपल्याला घ्यायची आहे, कारण इथे विरोधकाला स्थान नाही. मला दिल्लीला जायचंय ते या भागातले मी जे मशागत केली पालकमंत्री असताना, नॅशनल हायवे आणले, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना केली, 25-15 दिला, कधीही कुणाच्या चहाची मिंदी मी राहिलेले नाही, कधी मी कुणाला काही अपेक्षा न करता मागून घरी बोलवून माझा चहा पाजून दिलेला आहे. हे सगळं जे मी केलंय त्याचे पुढचा टप्पा, त्याचा पुढचा टप्पा गाठायचा आहे आणि तो पुढचा टप्पा म्हणजे या भागामध्ये मोठे उद्योग आणायचे आहेत. कारण उद्योग आणायला आता वातावरण आहे, रेल्वे आहे, उद्योग आणण्यासाठी हायवे आहेत, स्टेट हायवे आहेत, नॅशनल हायवे आहेत. मला या भागासाठी उद्योग आणायचा आहे. मला या भागासाठी एक मोठा हॉस्पिटल मल्टी स्पेशालिटी करायचं आहे. नरगिस दत्तच्या आधार जे हॉस्पिटल आहे तसं, की माझ्या जिल्ह्या आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या कॅन्सर पेशंटसाठी आणि मोठ्या ऑपरेशनसाठी तिथे गरिबांचे मोफत इलाज व्हावे आणि त्यांचं आयुष्य सुद्धा जरी त्यांना खरेदी करता येत नसेल तरी त्यांचं आयुष्य आम्ही त्यांना देऊ शकू, अशा प्रकारचं हॉस्पिटल करायचं. आणि दुसरं महत्वाचं, अत्यंत महत्वाचं कारण, कारण आपल्या निकालाची तारीख 4 जून आहे. 4 जूनला मी याच हाताने मुंडे साहेबांचा अंतिम संस्कार केलेला आहे. मी मुंडे साहेबांची सहानुभूती म्हणून तुम्हाला मतदान मागत नाही, मुंडे साहेबांकडे बघून मला मत द्या असंही म्हणणार नाही, पण मला असं कुठेतरी वाटतं, जी मी कहाणी सुरू केली होती तुमच्या ओरडाआरड्यात दुसरीकडे चालली, त्या कहाणीला पूर्ण करायसाठीच हे 4 जूनला निकाल आहे असं मला वाटतं. मला विधानसभा न मागता मिळाली, मला लोकसभा न मागता मिळाली. माझ्या या लोकसभेमध्ये जाण्याने जे मुंडे साहेब या जिल्ह्यामध्ये, या परळीमध्ये सत्कार घ्यायला येऊ शकले नाही, तो सत्कार घेण्यासाठीच हा 4 जूनला निकाल आहे असं मला वाटतं.
त्यांनी जे स्वप्न देशातून मंत्री होऊन काम करताना पाहिले होते ते मी माझ्या राज्यातल्या मंत्रिपदात पूर्णत्वास नेलेत. त्याचा पुढचा टप्पा गाठण्यासाठी मला हे 5 वर्ष पाहिजेत. मी हात जोडते, हात जोडते, हे जाती पातीचे प्रचाराला बळी पडू नका. जे तो प्रचार करतात.